हे बघा, पापलेट फ्राय आहे. साईज बघा पापलेटची. आपण किती रुपये प्लेट देतो? एका पीसचे किती आहेत?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये पापलेटचे. आपण पण ऑर्डर घेऊया पापलेटची. हे आता कस्टमरचे आहेत आपले, नंतर आपण काय काय देतो ते बघूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगीकर आणि मित्रांनो मँगो किचन युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण भिवंडीमध्ये आहोत. भिवंडी बायपासला मच्छी फ्राय टेस्ट करायला आलेलो आहोत. तुम्हाला मी त्याचं लोकेशन हे बघा, हे या साईडला जाताना कल्याण आहे आणि या साईडला जाताना भिवंडी आहे, त्याच्या मधला रोड आहे हा. आणि तिथे बघा असं मावरा फ्राय या आपण ह्याला भेट दिलेली आहे. आता आपण त्यांच्यासोबत बोलूया आणि आपल्याला कुठची कुठची मच्छी पाहिजे ते आपण त्यांना सांगूया. बघा, तर ताई आहेत आपल्या, सुजिता ताई. ताई, आज तुम्ही आम्हाला काय सांगाल, काय सजेस्ट कराल इकडची स्पेशालिटी?
इकडचे स्पेशल म्हणजे सी फूड, म्हणजे सगळ्याच मच्छी.
मी मेन म्हणजे मच्छी.
हा,
तर मच्छीमध्ये स्पेशल मला सुरमई.
सुरमई.
हा, तर सुरमईचा पीस दाखवा. हे बघा, सुरमईचा पीस बघा किती मोठा आहे. त्याची एक तरी प्राइस काय असेल आपल्याकडे?
ही तीनशे रुपये.
तीनशे साडेतीनशे रुपये ऍज पर साईज आहे.
हा, तीनशे साडे ऍज पर साईज, म्हणजे जशी साईज तसे पैसे.
दुसरं मला पापलेट हवंय. हे बघा, पापलेटची साईज बघा. एक पापलेट आणि स्पेशालिटी तुमची बोंबील आहे.
बोंबील आहे, जी आपली कोळंबी आहे.
हा, तर मला एक बोंबील आणि त्याच्यानंतर तुम्ही रश्श्यामध्ये काय ठेवता?
हा,
बोंबील दाखवा.
रश्श्यामध्ये डाळ मुंडी आहे.
हे काय प्राइस आहे त्याची?
शंभरला पाच.
शंभरला पाच. एकदम कुरकुरीत होणार.
हा, एकदम क्रिस्पी, आतमध्ये एकदम सॉफ्ट होती.
त्याच्यानंतर इथे हे बघा बांगडे पण आहेत.
हा बांगडा आहे.
हे बघा, चांगलं क्लीन रॅप करून ठेवतात.
ही कोळंबी आहे.
त्याच्यानंतर ही बघा कोलंबी आहे. हे बघा, मोठी साईज आहे चांगली.
कधी कधी मोठी पण असते, आता सध्या लहान.
हे बघा, ही त्यांची प्राइसिंग आहे इथे ती दिलेली आहे ती. पापलेट फ्राय तीनशे, सुरमई फ्राय तीनशे, म्हणजे पन्नास रुपये उन्नीस वीस होऊ शकतात, कारण की जसा माल असेल त्याच्यावर आहे. बाकी सगळे लिहिलेले चिकन फ्राय, मांदिली, बोंबील, बांगडा. त्याच्यानंतर दाल मुंडी ठेवतात, चिकन बिर्याणी पण आहे.
हा, भेजा पण आहे.
प्लस हे दाखवा, हे बघा रेडी केलेला आहे भेजा.
दोन्ही चम्मच.
हा आपण एक घेऊया. हा, ओके, अख्खा भेजा आहे.
अख्खा भेजा असतो पूर्ण. हा,
ओके, हा अख्खा एक भेजा मला द्या भाकरीसोबत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काय आहे?
कलेजी पेठ आहे. हा, जे चिकन फ्राय.
ओके, हा चिकन फ्राय
चिकन, हा एकदम ऑइल फ्राय.
आणि कोळंबीचा रस्सा आहे.
कोळंबीचा रस्सा. हा,
दाखवाल जरा.
थोडा.
हे बघा, कोळंबीचं सार आहे.
हा,
अं, त्याच हे बघा, कलेजी पेटा बनवलेला आहे बघा मस्त.
कलेजी पेठ आहे.
तुम्ही खेकडे पण ठेवता, पण आज खेकडे नाहीये.
हा, आज मिळालेला आहे.
आज खेकडे मिळाले नाही.
चिकनचा पण रस्स्यामध्ये चिकन आहे.
चिकन मध्ये त्यांनी दाखवत होते ते बघा, चिकन रस्सा आहे
आणि डाळ मुंडी पण.
आणि या बाजूला दाल मुंडी आहे. हे बघा दाल मुंडी. तर आपण याच्यात ना सांगितलेलं आहे बघा, असा त्यांचा काउंटर आहे आणि ते लाईव्ह फ्राय करतात इकडे. तर आता आपण पापलेट, सुरमई, बोंबील आणि भेजा चार आयटम सांगितलेले आहेत आणि आपण ते टेस्ट करू. हा बघा, कोटिंग करतात आहेत बोंबलाला, एकदम कुरकुरीत होणार.
कुरकुरीत होण्यासाठी.
आणि आता हे बघा, हे असे सोडले गेले.
आहे ना त्याच्यात आहे बघ.
कुरकुरीत बोंबलांची मजा घेऊया
खा- खाली.
आपण. किती? शंभरला पाच पीस, शंभरला पाच पीस आहेत.
काय? मी टाकते त्यांना कसं.
मस्त.
बोंबील देऊ एक प्लेट.
बघा पापलेटला आता आपण काय करतो, तवा रवा आहे ना तो, त्याच्यामध्ये मसाला रवा प्लस आपलं आगरी कोळी मसाला आणि मीठ.
हा, ये तवा मसाला. हा,
हे बघा, फर्स्ट पापलेट आहे, आता दुसरा सुरमई. हे बघा. मस्त. आता टेस्ट करूया आपण. बोंबील आपले कुरकुरीत बोंबील झालेले आहेत आणि ते आता आपल्याला सर्व होतील.
हे घे बाळा.
मस्त दिसतात आहेत. आता आपण टेस्ट करू.
या.
त्याच्यासोबत ग्रीन चटणी दे मला.
हा, या बोशाला ग्रीनच ते चिकन आहे ना, म्हणून शेजवान चटणी.
हा बघा, पापलेट आणि सुरमई दोघांवर ताव मारायचा आहे. मस्त मजा येईल खायला. हे बघा, चारही आयटम आपले आलेले आहेत. पहिले तर हे बघा कुरकुरीत बोंबील आहेत, मजा येईल. त्याच्यानंतर बघा सुरमईचा किती मोठा पीस आहे. हा बघा इथे पापलेट फ्राय आहे आणि इथे भेजा मसाला, भेजा फ्राय. आपण एक एक करून टेस्ट करूया आता. तर आपण स्टार्ट करतोय. हे बघा बोंबील आहेत. तर बोंबील मस्त हिरव्या चटणीमध्ये. हम्म थोडा मोठा पीस घेऊया.
हम्म. बोंबलाने तर मजा केली एकदम. दुसरं आपल्याला टेस्ट करायचे सुरमई. सुरमईचा पीस बघा एवढा मोठा आहे, मस्त. लिंबू गेला, मी लिंबू दुसरा घेतो. ऍक्च्युली तो हे बघा, मच्छी एकदम फ्रेश आहे. दुसरा पापलेट, तर पापलेटची साईज पण दाखवतो तुम्हाला परत एकदा. हे बघा, हम्म. सर्व एकदम फ्रेश आहे, म्हणून एवढे लांबपर्यंत मी आलो. लास्ट आयटम आहे आपला जो बाकी राहिला तो भेजा, भेजा फ्राय. हा बघा, अख्खाच्या अख्खा एक पीस होता. हम्म. एकदम युनिक टेस्ट आहे, म्हणजे आगरी पद्धतीचं जेवण आहे ते कळतंय. तर मी यांच्याकडे आज जेवण केलं, पापलेट सुरमई खाल्ली, आगरी कोळी पद्धतीचे जबरदस्त जेवण देतात ते. तुम्ही कस्टमरना काय सांगाल की तुमच्याकडे काय हवं कस्टमरांना?
पहिली पहिली गोष्ट म्हणजे मच्छीची जी क्वालिटी आहे ना ती एकदम बेस्ट आहे.
हा,
आम्ही स्वतः जाऊन ती घेऊन येतो.
ओके. मच्छी कुठून विकत घेता तुम्ही?
असं मच्छी आम्ही डायरेक्ट मुंबई नाही तर नाव रायगावरून घेतो.
नायगाव नाही तर मुंबईवरून.
हा, आणि ते आम्ही स्वच्छ व्यवस्थित ठेवून मसाले आपल्या आगरी आणि आम्ही स्वतःच बनवतो, ते घरचेच आहोत सगळे आम्ही.
हो, ते तर आहे, गर्दी तर दिसतेच आहे, ते पण दाखवतो मी.
हो हो
तर thank you, खूप बरं वाटलं.
आगरी पद्धतीचा आमचं
आगरी पद्धतीचा
उत्कृष्ट जेवण.
जेवण आहे आणि गुरुवार फक्त बंद असतो.
जेवण आहे.
फक्त गुरुवार बंद,
हा, आणि सात ते अकरा डेली आम्ही अरे
सात ते अकरा आपली गाडी असते.
Thank you.
Welcome.
हे बघा, मी जरा लवकर आलो. गर्दी बघा किती आहे, चार ते पाच टेबल आहेत, तरी पण मी लवकर आलेलो म्हणून मला लवकर मिळालं सगळं जेवण.
तुमचं काय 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 सांग?
तर मित्रांनो, इकडचं जेवण एकदम भारी आहे. तुम्हाला पण इकडे आगरी पद्धतीचं जेवण टेस्ट करायला यायला हवं. फॅमिली सोबत या आणि एकदा तरी इथे व्हिजिट करा तुम्ही. तर मला तर खूप आवडलं. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा झाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.